मंडळी नमस्कार. Pune मध्ये वैष्णवी हगवणे या महिलेनं सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या करण्यापूर्वी तिनं आपल्या मैत्रिणीला केलेला कॉल सुद्धा व्हायरल झाला. त्यात सासू सासरे कसे छळतात, नवराही कसा छळतो याची कहाणीच तिनं आपल्या मैत्रिणीला सांगितली. खरं तर सगळीकडे व्हायरल झालेली ही क्लिप ऐकवायची आवश्यकता नाहीये, पण तरीही मी तुम्हाला ऐकवतोय.
मला म्हणते पिंकी ताई की म्हणे तुझ्या आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते, तू केलं जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी. म्हणजे कुठे इकडे वाकडला म्हणे तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली घाणेरडी, एखाद्याच्या घराचं वाटोळ करते, माझ्या म्हणजे शशांक सोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू, असं तसं म्हणे, तू फालतू आहे, तू घाणेरडी आहे. आणि घाण घाण शिव्या द्यायला लागली. पप्पांना काही पण बोलायला लागली, मम्मीला काही पण बोलायला लागली. नुसतं अगं लय गं काय सांगू तुला, मगाशी पप्पा आणि मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही नीट तुझ्याशी. दाजी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे. त्यामुळे मी ठरवलंय की मी डिवोर्स देणार आहे त्या माणसाला. आणि मी सांगितलंय पप्पांना पण, पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर.
ऐकलं? एक पोरगी आपल्या आयुष्याचा शेवट सासरच्या मंडळीच्या छळाला कंटाळून करते. मला वाटतं अशा किती वैष्णवी महाराष्ट्रात असतील ज्या हुंड्याकरता छळाला कंटाळून गेल्या आहेत. नवऱ्याने छळलंय, सासू सासऱ्याने छळलंय, अशी अनेक माणसं असतील. खरं तर या वैष्णवीचा प्रेमविवाह आहे, म्हणजे स्वतः निवडलेला नवरा आहे आणि निवड चुकली की कशी दुरावस्था होते हे या प्रकरणातून आपल्याला लक्षात येतं. या प्रकरणाकडे एका सामाजिक हेतूनी बघण्याच्या ऐवजी जरा वेगळ्याच अंगाने बघणं चाललंय. मला तुम्हाला सगळेच पैलू दाखवायचेत ना, म्हणजे संधी मिळाली की कसं ठोकायचं असतं आणि ज्याच्यावर जबाबदारी येऊ शकते तो कशी झटकून लावतो हे सुद्धा मला तुम्हाला दाखवून द्यायचं. मुळात हे घरातलं भांडण, घरातल्या भांडणात बाकीच्यांनी पडायचं कारण नाही. एक वाक्य तुम्हाला मी महिला आयोगाच्या अध्यक्षाचं ऐकवतो. म्हणजे त्या म्हणतात की माझ्याकडं तक्रार आली होती या प्रकरणात नाही, दुसऱ्या प्रकरणामध्ये, यांच्याच घरातली, हिच्या मोठ्या जावेच्या बाबतची.
पण प्रकरण घरगुती असल्यामुळे ते घरगुती पातळीवरच सोडवावं असं पौड पोलीस स्टेशनला आम्ही कळवलं होतं. ऐका ते.
याच घटनेच्या संदर्भात बोलायचं असेल तर थोडंसं खुलासाने मला आवर्जून सांगावंसं वाटतं. सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाला तक्रार दाखल केली होती. पण ही तक्रार होती ती भाऊजय आणि भाऊ यांच्या विरोधात. सात अकरा दोन हजार चोवीस रोजी राज्य महिला आयोगाने तातडीने दखल घेत पौड पोलीस स्टेशनला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पण कोणतीही कारवाई करण्यापूर्वी हा कुटुंबातला वाद होता, कुटुंबामधली समस्या होते, कुटुंबाचे प्रश्न होते आणि म्हणून ते कुटुंबामध्येच बसून सामोपचाराने मिटवले पाहिजेत अशा पद्धतीच्या सूचना पोलिसांना देत यामध्ये काउन्सिलिंग करत ह्या वाद मिटवण्यात आला होता आणि त्यावेळेस पौड पोलीस स्टेशननी देखील कारवाई केली होती.
म्हणजे कोणतीही सरकारी यंत्रणा घरगुती प्रकरणाला घरातच मिटवावं यासाठी प्रयत्न करत असते म्हणे. बरं, हे नुसतं घरगुती प्रकरण नाहीये. या लग्नाला अजित पवार स्वतः जातीनं हजर होते. एवढंच काय तर ज्या मुलासोबत हे प्रकरण घडतंय तो राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. म्हणजे हे वाक्य महिला आयोगाच्या अध्यक्षाच सांगतायत, तेही ऐका.
व्यक्ती कोणत्याही पदावर असू दे, पदाधिकारी असू दे, शेवटी तो गुन्हेगार आहे. यामध्ये राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही पदावर नव्हते, त्यांचा मुलगा हा संघटनेमध्ये काम करत होता. त्याच्यामुळे शेवटी गुन्हेगारी विकृतीला टेचून काढण्यासाठीची भूमिका ही राज्य महिला आयोगाची राहणार आहे.
पाहिलं? बरं, यांच्या वाक्यावर आपण शांत बसण्याचं कारण नाहीये. याच्यामध्ये आणखी एक आहे, स्वतः दादा उपस्थित असल्याचा पुरावा मी तुम्हाला दाखवतोय. ती काहीतरी चावी आहे, ती संसाराची चावी आहे का फॉर्च्युनरची चावी आहे मला माहित नाही. ती चावी दादा हातात देत आहेत आणि शुभेच्छा व्यक्त करतायत. दादा म्हणजे अजित पवार, या राज्याचे उपमुख्यमंत्री. आता महिला आयोगाच्या अध्यक्षा, उपमुख्यमंत्री हे सगळे त्या पीडितेच्या सासरीच्याशी संबंधित असताना कुठे लवकर न्याय मिळेल ही शक्यताच नसते. एवढंच काय, याआधी हिच्या मोठ्या जावेने सुद्धा तक्रारी केलेल्या आहेत आणि तिने याबाबतचं भाष्य टीव्ही समोर खुलेपणाने केलेलं आहे, तेही ऐका.
दोन हजार बावीसला माझं लग्न झालं होतं अं, सुशील हगवणे यांच्यासोबत. तर अं, माझी नणंद आणि म- आमचे दीर आणि माझी सासू एक कायम मला टॉर्चर करत होते. म्हणजे माझ्या सासूने माझे माझे कधी लाड केले तर नणंद त्यांना खूप टॉर्चर करायची की तू तिचे लाड का करतीयस, नाही का, लाड नाही केले पाहिजे, तू तिच्यासोबत असं वाग तसं वाग, किंवा छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या माध्यम माध्यमातून खूप त्रास दिले. पण यामध्ये सर्वात चांगली जी गोष्ट आहे ते माझे मिस्टर माझ्यासोबत कायम पाठीशी होते, त्यांनी मला कायम पाठिंबा दिलेला आहे. पण या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी त्यांच्या मुलाला पण नाही सोडलेलं, म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलालाही खूप मारहाण केलेली आहे माझ्यासाठी, का तर ते माझी बाजू कायम घ्यायचे, त्यामुळे त्यांनी मारा त्यांचा पण मारा मारहाणीचं हे झालेलं आहे, त्यांना पण खूप मारहाण केलेली आहे कायम. आणि आम्हाला म्हणजे आम्ही दीड वर्ष झालं आम्ही आत्ता वेगळे राहत होतो आणि माझ्या नंदेनी आणि दिरानी माझ्या चारित्र्यावर संशय घेतलेला आहे, माझ्या सासऱ्यांनी माझ्यावरती हात टाकलेला आहे आणि आम्ही इथून पण वेगळं म्हणजे राहायचा प्रयत्न केला, पण ते सक्सेसफुल त्यांनी होऊन नाही दिलं.
आता मी तुम्हाला काय काय दाखवलंय बघा. जावेची तक्रार होती, जावेचं वाक्य आहे, जाव जाऊ स्वतः बोलतीये, महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणतायत हे घरगुती मॅटर होतं, दादा हजर होते, हे सगळं मी तुम्हाला दाखवलंय. आता हे प्रकरण गंभीर झाल्यावर दादा बारामतीत काय बोलतात हे ऐका.
अनेक जण मला बोलवतात लग्नाला, अनेक बोलवतात का नाही? मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो. मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस. आता एखाद्या लग्नाला मी गेलो, समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडवाकडं केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे? अजित पवारनी दयाला सांगितलं तू असं कर म्हणून, मला तर काय कळलंच. मी घडल्या घडल्या सीपी पिंपरी चिंचवडला विचारा, त्याला म्हणलं कुणी का असेना ऍक्शन घे.
ऐकलं झालं, एक कोरम पूर्ण झाला. आता या लोकांनी या मुद्द्यांवर चर्चा कुठली होती आहे? देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून अयशस्वी ठरले. काय मस्त चर्चा आहे ना. देवेंद्र म्हणजे महिला आयोगाच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणतायत हे प्रकरण घरगुती आहे, पोलिसांना आम्ही सांगितलं की घरच्या पातळीवरच निपटवा, आणि तरीही गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस अपयशी ठरले. बरं, गंमत अशी की जेव्हा त्या मयत झालेल्या मुलीचा छोट लेकरू कोणीतरी गुंड घेऊन गेलाय, तिसऱ्याच माणसाकडे आहे, असं जेव्हा बातमीत आलं तेव्हा फडणवीसांनी स्वतः याबाबत कळवलं की मुलगा परत करणे, ते लेकरू परत करण्यात यावं, आणि बाळ दहा महिन्याचं बाळ परत आलं. त्याचा आनंदही त्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरती दिसला. पण तरीही फडणवीस अपयशी गृहमंत्री आहेत हे वारंवार सांगितलं चाललंय. देव न करो या दोन्ही परिवारातला एक परिवार किंवा हगवणे परिवार हा जर देवेंद्र फडणवीसांच्या जातीचा असता तर मग तर काय, फडणवीसांचा राजीनामा घेतल्याशिवाय ही मंडळी गप्पच बसली नसती. अहो, कोणत्या मुद्द्याला कुठे नेताय? त्या बिचाऱ्या मायबापांचं लेकरू हरवलंय, त्यांना लेकराला न्याय हवाय. हा न्याय राजकीय शक्तीमुळे मिळत नाहीये आणि तरीही आपला हा गोंधळ चालू आहे, तरीही गोंधळ चालू आहे. म्हणजे महिला आयोग कशासाठी असतो, काय असतो हे सांगायला सुषमा अंधारे एका त्या ज्योतिषाप्रमाणे बोलत होत्या. माय तू सगळ्यासाठी केलं पण तुझ्यासाठी कुणी केलं नाही. का पायाखालची माती, डोक्यावरचे केस आणि अंगावरचे कपडे घेऊन तुझ्यावर कोणीतरी करणी करायचा प्रयत्न करताय, हे पाठ केलेलं वाक्य असतं ना, ते वाक्य जसं बोलतायत महिला आयोगाच्या अध्यक्षासंबंधी सुषमा अंधारे. ऐका,
काही नुसताच उगा अंगावर जपानहून मागवलेली पारदर्शक महागडी साडी नेसून, स्वदेशी आंबाड्यात मेड इन अमेरिकेच्या प्लास्टिक फुलांचा गजरा माळून, केसात इंग्लंडचं बक्कल खोचून, टांझानियाची टिकली माथ्यावर लावून, ओठावर नायजेरियाची लिपस्टिक चिकटवून आणि ब्राझीलहून आणलेल्या उंच उंच चपला पायात घालून आणि इजिप्तच्या सोन्याच्या बांगड्या हातात घालून मिरवण्यासाठी नाही. महिला आयोग गावखेड्यातल्या बांधावरच्या कष्टकरी गोरगरीब पीडित शोषित महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे.
काय तुम्हाला कशाला ठेवलंय, कशासाठी तुमची ही नियुक्ती आहे? टीका करायला, शिव्या द्यायला, की या प्रकरणातलं सत्य बाहेर आणून ते जे कोणी फरार आहेत त्यांना पकडून अटक करून आणून जेलमध्ये टाकून देऊन शिक्षा द्यायला? राजकीय तमाशा, दुःखाचा राजकीय तमाशा करणं थांबवा आणि नको त्याच्यावरती बालंटांना सोडा. अजितदादांसारखं देवेंद्र फडणवीस अंग झटकून टाकू शकत नाहीत, ही फडणवीसांची कमजोरीची बाजू आहे. म्हणून प्रत्येक विषयात त्यांना ओढून यांनीच केलं पाहिजे असं म्हणणं सोडून द्या. नमस्कार.